शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे कनिष्ठ विद्यार्थ्यांची रॅगिंग केल्याप्रकरणी घाटी रुग्णालयातील तीन वरिष्ठ विद्यार्थ्यांना सहा महिन्यांसाठी निलंबित केले आहे. त्याचबरोबर त्यांना पंचवीस हजार रुपये दंड ठोठावल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
आपल्याकडं शुक्रवारी दिनांक सात जून रोजी रात्रीच्या साडेबारा एकच्या वेळेस आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे साहेबांना एका विद्यार्थ्याच्या पालकांनी फोन केला आणि कळवलं की माझ्या मुलाची रॅगिंग होते आहे आणि त्याला त्रास दिला जात आहोत. तर आमचे वैद्यकीय अधीक्षक त्या अँटी रॅगिंग कमिटीचं जे पोर्टल आहे नॅशनल मेडिकल कमिशनचं, त्याच्यावर ते मेंबर आहेत, त्यांचे नोडल ऑफिसर म्हणून आहेत. तर त्यांनी तत्काळ दखल घेऊन सहा ते एक वाजता घाटीच्या जे आमचं मेडिकल कॉलेजचं छत्रपती संभाजीनगरचं जे हॉस्टेल आहे, ओल्ड बॉईज हॉस्टेल, त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी त्या सर्व घटनेची माहिती घेतली. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी तक्रार केली होती नॅशनल मेडिकल कमिशनला आणि डॉक्टर हरबडे साहेबांना, त्यांनी तत्काळ त्या मुलाला भेट भेटले. तो विद्यार्थी घाबरलेला होता म्हणून त्याला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे चोवीस तास वैद्यकीय अधिकारी नाईटचे आर एम ओ असतात त्या ठिकाणी त्याला आणलं, त्याला त्याची काउन्सिलिंग केली, त्याला धीर दिला आणि त्याला त्याच ठिकाणी आम्ही रात्रभर ठेवून घेतलं, झोप झोपायला त्याला जागा दिली. आणि दुसऱ्या दिवशी तो विद्यार्थी, त्याचे एक नातेवाईक, पालक हे सर्वच आम्हाला भेटले. त्यांनी आम्हाला विद्यार्थ्यांना एक लेखी तक्रार दिली आणि तक्रारीमधील आरोपाच्या संदर्भामध्ये या संस्थेमध्ये जी अँटी रॅगिंग कमिटी आहे त्या कमिटीने वसतिगृहाच्या मेंबरनी त्याची सखोल चौकशी केली. त्या सहा मुलावर त्या ज्याची रॅगिंग झाली त्यांना नावं दिले होते. त्या सहाही मुलांना आम्ही बोलवलं, त्यांची लेखित जबाब घेतला, तोंडी जबाब घेतला आणि सखोल चौकशी केल्यानंतर समितीनं काही जे अँटी रॅगिंगचे रॅगिंग होऊ नये म्हणून जे नियम आहेत तर त्या नियमानुसार काही आम्हाला शिफारसी केल्या की या मुलांना काही पनिशमेंट करावं लागेल जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना दिलेला लेखी तोंडी जबाब, ज्याची रॅगिंग झाली त्यांना दिलेलं लेखी पत्र, या सर्वाची दखल घेऊन आम्ही ज्या तीन विद्यार्थ्यांनी या मुलाची प्रत्यक्ष रॅगिंग घेतली होती त्या विद्यार्थ्यांना आम्ही एका टर्मचं एक्सटेन्शन केलेलं आहे. म्हणजे साडेचार वर्षाचा कोर्स त्यांना आता पाच वर्षात करावा लागेल. त्यानंतर त्यांना आम्ही पंचवीस हजार रुपये इतका दंड ठोठावलेला आहे. तसेच त्यांना वसतिगृहामधून आम्ही कायमचं निलंबित केलेलं आहे त्यांचं एम बी बी एस होईपर्यंत. त्याचप्रमाणे त्यांना वसती जे ग्रंथालय आहे त्या ठिकाणीसुद्धा प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. यामागचा हेतू आहे की परत ज्याची रॅगिंग झाली तो विद्यार्थी आणि ज्यांनी रॅगिंग केली हे समोरासमोर येऊ नयेत आणि परत असे प्रसंग घडू नयेत. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अप्रत्यक्ष सहभाग होता, तर ज्याची समितीनं अशी शिफारस केली की त्यांना सहा महिन्यासाठी हॉस्टेलमधून काढण्यात यावं, त्याचप्रमाणे त्यांना ग्रंथालयामधून सुद्धा सहा महिन्यासाठी निलंबित करावं. ह्या समितीनं जरी शिफारसी केली नव्हती याची ग्रंथालयाची, तर ती शिफा शिफारस अधिष्ठाताने त्यांच्या अधिकारामध्ये हे रॅगिंगचे प्रकार परत होऊ नये यासाठी ती शिफारस केलेली आहे आणि त्यांना पंचवीस हजार रुपयाचा दंडसुद्धा आपण ठोठावलेला आहे. आम्ही विद्यार्थी त्या त्यांच्याशी ज्यांची ज्यांनी रॅगिंग घेतली त्यांनाही मी भेटलो, त्यांचं काउन्सिलिंग केलं, त्यांच्या पालकांना आम्ही बोलवलो, आईवडील आले, काहींचे आजोबा आले, एका विद्यार्थ्याची बहीण आली जी स्वतः डॉक्टर होती. तर या सर्वांशी आम्ही बोलून त्यांचीही काउन्सिलिंग करून त्यांना त्यांनी केलेली चूक त्यांच्या लक्षात आणून दिली आणि भविष्यात त्यांनी असे प्रकार करू नये या दृष्टीनं त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली आणि जर भविष्यात त्यांनी अशी चूक केली तर यापेक्षाही कठोर त्या शिका शिक्षा करण्यासाठी प्रशासन मागं पुढं पाहणार नाही याची त्यांना जाणीव करून दिली.